नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. अ, मी माझ्या एका अशाच जुन्या क्लायंटबद्दल बोलणार आहे, ज्याचं नाव आहे रोहित पुराणिक. त्यांनी मला Facebookवरनं सांगितलं की मॅडम मला म्हणजे माझ्या केसबद्दल बोला ना. खरं सांगू का, मला खूप छान वाटलं. माझ्याकडे आजपर्यंत अशी शेकडो नाही हजारो तरुण मुलं मुली आली, कुणाचे पीसीओडीचे प्रॉब्लेम, कुणाचं पीसीओएस, कुणाचं सरकम्फरन्स कमी करायचं आहे, कुणाचं वजन कमी करायचं आहे आणि ह्या सगळ्या मुला मुलींना मी अक्षरशः दहा हाताने रिझल्ट दिले. तुम्ही माझ्याकडे पुन्हा कधीही आलात ना तरी मला तुमचं नाव आडनाव नाही लक्षात येणार, पण मी तुमचं वजन कमी केलं एवढं मात्र मला तुमचा चेहरा बघून मला नक्की लक्षात येईल. एनिवे, तर हा जो रोहित पुराणिक आहे त्याचा स्वतंत्र व्यावसायिक आहे तो, आणि तो अत्यंत फुडी मुलगा आहे. त्याला सुरमईचा फिश आणि आंबे हे त्याचे दोन वीक पॉइंट आहेत एवढं मला अगदी दोनशे टक्के आठवतं. आजपर्यंत मी अनेक वेळेला त्याचं वजन हे वीस वीस बावीस पंचवीस किलो वजन त्याचं कमी केलंय. आत्ता मी लेटेस्ट जेव्हा त्याचं बघितलं, मला वाटतं if I am not mistaken अठरा साली मी त्याचं वजन I think एकशे दहा वरनं काहीतरी पंच्याऐंशी किलोला नेलं होतं आणि अतिशय कमी दिवसात त्याचं वजन हे नेहमी कमी होतं. तसंच यावेळेलाही झालं. आणि मला असं लक्षात आलं की त्याच्याबरोबर वर्कआउट करणारी त्याच्या एवढ्याच वयाची दोन पाच वर्ष इकडं तिकडं असणाऱ्या मुलांची वजनं ही त्या स्पीडनी कधी कमी होत नाहीत. जो रोहितचा स्पीड आहे, म्हणजे नॉर्मली माझ्याकडचा स्पीड हा इतर कुणापेक्षाही माझ्याकडे जास्तच स्पीडनी वजनं कमी होतात, नो डाऊट अबाउट that. भरपूर खाऊन पिऊनच मी weight loss करते, पण रोहितचं जरा फारच वेगळी केस आहे. कारण त्याचं जर जेव्हा माझ्याकडे फाईल असते ना तेव्हा प्रत्येक जण डाएटच्या बाहेरचं काय काय खाते ह्याचं माझ्याकडे रोजचं आम्ही सगळ्यांची झाडाझडती घेतो आणि त्यांच्या सह्या शिक्के असतात माझ्याकडे, त्यामुळे हे सगळं माझ्याकडे डिटेल सगळं जमा आहे. पण मला असं लक्षात आलं की रोहितच्या फाईलचा अभ्यास केल्यानंतर मला लक्षात काय आलं माहितीये का, की हा मुलगा पूर्णपणे माझ्यावर ब्लाइंड फेथ ठेवून दरवेळेला जॉईन करतो. कारण तो स्वतःचं डोकं कधीच चालवत नाही. मॅडम माझं वजन वाढलंय, मला बावीस किलो वेट लॉसला मी ऍडमिशन घेतो, नक्की होईल ना? होणार. आमचे ठरलेले डायलॉग असतात, कारण तो पूर्णपणे सरेंडर होऊन वर्कआउट करतो. जेव्हा तुमच्या मनात काहीतरी गुगल सर्च मारलेलं असतं किंवा कोणाचं तरी काहीतरी बघितलेलं असतं आणि त्यामुळे तुमच्या मनात साशंकता असते की अरे आपलं वजन एवढं खरंच कमी होणार आहे का, ही शंका या मुलाच्या मनात कधीच आली नाही. तो जेव्हा जेव्हा माझ्याकडे आला ना तेव्हा हो का, हे खायचं का, बर, पण मी उद्या फिश खाणार आहे, खा, मी उद्या आईस्क्रीम खाणार आहे, खा. हे आमचं ठरलेलं असतं डायलॉग आणि त्याप्रमाणे त्याला रिझल्ट मिळतो. आता हे दोनशे टक्के खरं आहे की त्याचे रिझल्ट हे इतरांपेक्षा ॲबनॉर्मली खूप छान असतात. एनिवे, मला एवढंच सांगायचं की आजपर्यंत अशा अनेक हजारो तरुण मुलांना, मुलींना, बायकांना ज्यांना पीसीओडी, पीसीओएस वगैरे जे काही प्रॉब्लेम असतील त्या सगळ्यांना मी छान रिझल्ट दिलेले आहेत.
तुम्हालाही सगळ्यांना, कुणालाही जर तुमची वजनं एकशे दहा प्लस असतील तर आजच वृषाली जॉईन करा, मी तुम्हाला रिझल्ट देईन. आणि सगळ्यात महत्वाचं, आंब्याच्या सीझनमध्ये मी सगळ्यांना, जर तुमचं वजन शंभर प्लस असेल तर तुम्हाला पाच ते सहा हापूस आंबे खायला दिले जातील, प्रोव्हाइडेड तुमचा weight loss होणार नाही, पण वेट गेनही होणार नाही आणि सरकम्फरन्सही वाढणार नाही, कारण नॅचरल बी ट्वेल्व हे तुमचं आंब्यामधनं वाढू शकतं. आणि तसे बरेच आंब्याचे फायदे आहेत, ती चर्चा मी इथं नाही करणार. सो तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. So think fit, stay fit.